अरे ऐक की.
काय ग?
अरे मला लय संडासला लागलंय.
संडासला?
हो.
आता हिथं कुठं जाते? तुला काय घरनं येताना कळत नव्हतं होय जायला लागा.
अरे आता मला माहिती आहे का? बस जाऊ दे की, थांब की उभं कर.
आता उभा करायचं काय नाही, मला सांग आता इथं सगळं मारा नाही हाय का इथं बसाय काय जागा?
हा.
एखाद्याने जर बघितलं तर काय म्हणते नी, कुशाल जोडपं फिरायला निघलंय ना अं, संडासला बसलंय म्हणून.
अरे अरे बघते की जागा कुठं तरी.
इथं कुठं बघणार आहे लागा? तुला क- तुझं डोकं वाय थोडस आहे का जाग्यावर मला सांग, घरनं येताना तुला काय सकाळी जायला आलं होतं का नव्हतंच?
हम्म. अरे पण कामाच्या नादात नाही झालं बाबा जाऊ का नको सांग मला फक्त
हा माणसं कोणसा का बघू दे. एक काम कर, जा जा पाटकीर नाही.
हा. हा हो, तू येतच थांबा.
मी था मी काय कुठं पळून घेऊन जाणार आहे लवकर येवायच
हा आली आली हो हो आली.
झालं का?
चला चला.
पळ लवकर चल. इकडे तिकडे माणसं कोण आहे ते बघ. बस.
हं, चल चल.
काय खाल्लं होतं रात्री?
अरे काय तवा जिलबी खाल्ली होती वाईच आणि वडा
तुझ्या बापानं जिलबी खाल्ल्यावर संडास जातं का येतं काय लागा तू लागा हम्म, तू पोरगीच माझ्या नशिबाला लागा लय खतरनाक आली.
अरे अरे मग खाल्ले त्याला खाल्लंच म्हणलंय की मी.
बेसन बेसन खाल्ला चिन.
हम्म.
अरे मोंटी दादा कुठे चालला रे तू?
नमस्कार स्वयंघोषित मेंबर.
नमस्कार नमस्कार काय चाललंय तुझं आता कुठे निघाला आयला काय येणं काय घर नाही दिसलंय का तुला?
काय बरं चाललंय की पहिल्यापेक्षा खागायला.
हा?
त्याच काय माहित आहे का मेंबर मामाची पोरगी आहे.
हा अच्छा मावांची पोरगी का?
मामाच्या पोरीला लागलं ते जुलाब वाटणच.
अरे आईला वाटलं झालं की.
तुम्हाला सांगतो वाईच अशी गाडी मोरे गेली की हो तांबा.
हा. हा. मग सारखं जुलाबच.
चालूच आहे.
आईला बरं रस्त्यानी आज मग रस्त्याने नाही पडत का?
आता काय आता काय तुम्हाला सांगायचंय, कुठं वळचण दिसली, कुठं दगाड दिसलं, झुडूप एखादं दिसलं की माग जाऊन चिटाकते.
हा. हा की याच्या आईला सकाळ बरे बरे. हा
लोकाला कशाला काय सांगता या?
आपला माणूस आहे
हम्म.
काय?
स्वयंघोषित मेंबर पंचवीस वर्ष झालं फॉर्म भरतोय ग्रामपंचायतला, पण एकदा बी निवडून आला नाही आला का?
हा. नाही नाही ना.
हा, पण माघार घेतली का एकदा तरी
पण नाही माघार का घ्यायची? कशामुळे माघार घ्यायची आपण? हा हा.
माघारच घ्यायची ना. बरं जाऊ का तिला काय झाले?
ना, का परत आली काय?
मा आली न-
हिला काय करणं नाही बा.
आली नाही हो.
मग हा.
बाबा मेंबर आता काय झालंय तिला माझ्या रान दाखवाय चाललोय येतो माघार दाखवून रानात
अच्छा आता रानात चालला होय हा मग बरं व्यवस्थित जा बरं का रानात हा हो जावा जावा काय हरकत नाही
हो जातो जातो. जाऊ का मग ए बस. बाकी बरं आहे ना?
बरं बरं, तुमची कृपा वारशाची कृपा वारशाची कृपा हा बघ रस्त्याने जा बरं का व्यवस्थित नाही तर रस्त्यातच होईल बघ.
कशाची आमच्या आमच्या घरकुलाच तेवढं बघा हो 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 हो.
या आईला वाटोळ बाबा ह्या माणसाचं काही खरं नाही.
हो, ऐक की.
काय झालं आता?
अरे मला परत आला अजून.
काय म्हटली?
अरे मला परत आला अजून.
अरे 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 तू काय माझे काय ठरवलीस का वाटणं जिरवायचीच आता? सारखं लाका अजून एक किलोमीटर पुढं आलं नाही की परत आली परत आली. तू एक काम कर, तू इथंच थांब, मी मेडिकल मध्ये जातो हागीच घेऊन येतो.
आता मा अरे येडा बिडा आहे का काय? कुणाला मी हागीच लावते का? काय येड्यागत बोलतोय कुणास थांब इथंच, मी लगेचच आली.
आला का काट कुठं बकीला का इकडं?
काट कुठं असू दे, मी आली इथंच थांब, जाऊ नको कुठं.
आता गाड्या हिनं चांगली माझी पखी जिरावली. कशाला आरबाट चरबाट खात असते ती काय कळतच नाही. ह्यांचं कसं आहे माहित आहे का, कवाच शिळ पाक कसलं कालवण खायचं आणि मग परत बोंबलत बसायचं. सर झालं वाटतं, आली आली आली. झालं का?
झालं झालं.
चल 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 लवकर उरक. काय लागा आता म, आता तरी गेलंय का पक्क?
हो गेले, चल.
आता काय खोळा काढ नको, मोर गेले बरं का.
नाही बाबा काढ, चल.
एक तर लागा नु कवा न होते फिराय आलो आणि तुझं लागा सारखं वाटण हा काय आलं ना म हे आलं न ते आलं.
देतोय त्याला काय करावं माणसाने
काय करावं तुला कळत नाही बा, सकाळ सकाळ जाऊन यायचं.
हम्म. अरे थांब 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 थांब.
आता काय झालं?
अजून एकदा आलं मला.
तू काय कर माहित आहे का, तू इथं मुक्कामालाच राहा.
हे बाबा माझ्यावर काय चिडू नको, पाचच मिनिटात आलं, थांब लगेच.
आता काय तुझ्यावर चिडू नको, काय राहिले तुझ्यावर चिडायला का? दर पाच मिनिटाला जर तुला जर फोक लागत असेल आयला काय ह्यांचं करावं, मला काय तीच काय कळाना लागा. अवघड होऊन बसले नुसतं लागा, सारखं आलं आलं आणि गेलं गेलं. अरे पाणी पिणी तर नेते त्या का नाही काय
जाती अय मोठ्या, अरे तू काय करतोय इथं?
आ, संजू भाऊ.
हा?
नाही काय आलो होतो सहजच असाच.
आणि मग एकटाच माळातल्या का काळ कुत्र नाही तर एकटाच काय करतोय गाडी बसून?
आ, नाही काय आपलं सहज चक्कर मारायला आलो होतो, म्हणलं चला आता काय घरी कर्मा नाही कसलं, म्हणून म्हणलं जाऊ माळात वाज चक्कर मारून यावं.
होय आणल्या का? अय अरे ही बिराड कोण आहे? नवीनच दिसतंय.
झालं बाबा एकदाची मोकळी.
आ, नाही ते मामाची पोरगी. बस आपलं चल आपलं जाऊ.
मामाची पोरगी आहे व्हय?
हो.
हा, मग इकडं काय करताय तुम्ही दोघं?
आ, नाही अं, जरा अं, चाललो होतो फिरायला असंच
या बा खरं सांग, नाही तर मी त्या पुरीच्या बापाला सांगितलं, मी वळखतो चांगलं तिला आणि तिच्या बापाला. हा खरं सांग पटकन काय भानगड आहे, चल.
हा सांगा ना काय संजू भाऊ,
हा.
तिला लागलं ते जुलाब, म्हणून काय झालं आम्ही चाललो होतो शेतात फिरायला आणि हे लाव वाटण हिथं थांब तिथं थांब.
अरे तुला लाज वाटते का मग हा? अरे पुरीला जुलाब झाले.
खुशालला का तिला माळात हिंडावतोयस होय? अरे दवाखान्यात न्यायची इकडे बोंबलात उसात निघालाय.
आ, मी म्हणत होतो आपण जाऊ तिकडं दवाखान्यात हागीच घेऊन येतो, ते ऐकानाच माझं.
अरे तुझ्या काय बापाने हागीच आणलं होतं का एवढ्या मोठ्या पुरीला? हा काय का नालाय का? अरे पोरे, तुला पण कळा ना का दवाखान्यात जायचं कुठं जायचं? लका खुशाल का आबरून असल्या का इथून तिथून माळात बसत चालावा चालावली तिला पण. हा अरे वाजी इज्जती काय शिकायला का बाय माणसाच्या? तू पण का मूर्खागत निघालाय न दोन दोन मिनिटाला तिला बसवत हा?
नाही मी म्हणतच नव्हतो तिला, म्हणत होतो मी माळात बसू नको, आपण घरी जाऊन बसू. ती म्हटली नाही का अडचण, लगेच पाच मिनिटात येते. हे काय बाबळीची अडचण जात होती.
गप तुझ्या यायला मला काय माहित नाही तुझी गुण काय काय नाहीस ती मला माहिती आहे की. ए, जा दवाखान्यात ने. ए पोरे पळ दवाखान्यात जा. ज्या आईला येड्याचा बाजारला का शियानी कधी सुधारायची काय माहित. जुलाब होत्यात आणि खुशाल का चार जाग्या पोरगीला बसवत चालावले.
नाही, सुधाराच्या गोळ्याच खाणार आहे आता मी त्याशिवाय तब्येत सुधारणारच नाही माझी.
हा, खा खा. लय शेण्या बोड्या जाय जा तू दवाखान्यात ने तिला.
हो हो.
या आईला गायबाने निवळ खुशाल का पुरीला जुलाब होत्यात आणि बोंबलत का हिंडवत बसले पुरीला सगळ्या माळात, आणि इकडून निघालोय आणि तिकडून निघालोय. आईला कधी सुधारायची काय माहित रावी. दवाखान्यात जायचं काय करायचं, बावळाटाचा बाजार आणि काय त्याच्या आईला निवड.
वाढदिवसाच्या टरक भरून टरक पलटी होस खूप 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 शुभेच्छा.
Thank you darling.
हा थांब, तुला एक पपी देतो.
हा.
हम्म.
ए
आली का आली?
हा आली आली.
मोठ्या
लका तू आहे शांत बस किरवाज महत्वाचा फोन चाललाय का बस व्हायस. हा हा तू बोल की.
काय करतोय?
तो हा, आ, काय ना तुला माहित आहे ना तुझा मी पहिला बड्डे कसा दणक्यात कॉलेजमध्ये साजरा केला होता.
हा.
अख्खं कॉलेज नुसतं राका राका तुझ्याकडे बघत होतो.
हम्म.
ए मोठ्या.
आला का शांत बस नाही तर एका तडाख्यातच पड. अरे माझ्या बिराडाचा फोन चालला का गबस की व्हायचं, बड्डे आहे तिचा आज, गबस व्हायचं. ऐक ना.
हा.
पप्पी दे की एक.
हम्म, आता नको, आपण भेटलो ना की मग
आ, नाही नाही मला आताच पाहिजे ना असं कसं?
नाही नाही आता नाही हा.
मी देऊ का एखादी?
हम्म?
मी देऊ का हा हम्म.
हा दे
आली का आली आली
हा आले आले आले.
अरे मोठ्या ऐक की.
उडीत ना तू उठ, उडीत ना एका झपाट्यातच उलता पालता करीन, उठ.
अरे पण
उठीत ना निघतो इथनं लगा महत्वाचा बिराडाचा फोन चाललाय लगा ना ऐकीन टुईकी.
बर बर बघतो की मी पण.
जा बघ काय बघायचे. हा. नाही तुला नाही, तू बोल की तू बोल हा.
ऐक ना बाळा. मला बर्थडेचं गिफ्ट कधी देणार तू?
बड्डेच अगं तू मा मागन ते तुला बड्डेचं गिफ्ट, तू फक्त माग, तो मागायचं आणि मी द्यायचं, तो मागायचं आणि मी द्यायचं.
हम्म.
हा?
बरं बरं.
हो हो बोल की बोल की.
मला ना आता बर्थडेला रिंग पाहिजे ना गोल्डची.
नाही देणार की तुला रिंग देणार की हा हो हो.
हॅपी बर्थडे वहिनी हॅपी बर्थडे
कोणाचा बर्थडे
तुमचा बर्थडे कोणाचा बर्थडे या आईला राव कधीतरी खरं बोलत जा पार्टी द्यायचं म्हणलं की नवरा बायकोला खोटं बोलायची सवयच
अहो भाऊजी असला तर हो म्हणल का नाही म्हणल मी माझा बर्थडेच नाही तर मी नसते का कुठेतरी फिरायला गेली
नाही नाही तसलं काय सांगू नका एक तर नवऱ्याला खोटं बोलायची मारण्याची सवय बायकोला सुद्धा लावून ठेवली काय नका सांगू बर्थडे राव खुशाल तुमचा आता मला खोटं बोलताय बे. हा
अहो मा बायको काय तुम्ही बोलताय मला काय कळना पण माझा मी बर्थडे जर असती तर नटून थटून कुठेतरी गेली असती ना
नाही नाही मागाशी म्हणते तुम्हाला फोन नव्हता का लावला
अहो माझ्याकडे फोन तरी आहे का दिसतोय का माझ्याकडे फोन
अ, काय राव बोलताय माटा माटा मुख देतोय म्हणत्या तुम्हाला लाका बिन लाजा तर मला म्हणताय फोन दिसते का काय का बसा तुम्ही पण तसलंच आहे का
अहो भाऊजी माझ्याकडे फोन नाही आणि माझा वाढदिवस पण नाही आज हं.
बरं थांबा दोन मिनिटं थांबा तुम्हाला तुमचा टेटस दाखवतो ठेवला असेल की त्यांनी हे बघा
हा दाखवा दाखवा अहो ही मी हा अ, मी नाही
अयो हे तुम्ही नाही की वहिनी लका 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 आणि ही कोण भटक भावानी अयो माझी मोंट्यान दुसरीकडे जाळं टाकलंय वाटतं लका लका आव पाच पन्नास पप्पे दिले माझ्या देखता पार ट्रकाखाली उलत पालत होसत वर ब- एकामेकाला म विश करते ती माहितीये का त्यांचं कुठंतरी फिरायला जायचं नियोजन झालंय तुम्हाला सांगतो सुट्टी देऊ नका काय राव त्या देव्यांनी वेळ प्रसंगी अवतार घेतला आणि तुम्ही लेका आजकालच्या पुरी नरड धरून तुमचा की त्याला धरून
अजून काय काय म्हणत होतो हा. हा हा. अहो तरीच म्हणलो कुणावर तरी फोनवर रोज बोलतात ते.
मग?
पण मला फोन द्या ना ते बरं असू दे अजून काय म्हणले लागत सांगा की व्हायचं.
आ- नाही नाही ती कुठं तरी फिरायला जाणार आहे ती संध्याकाळी जरा लक्ष ठेवा मग मग मस्ताक बिस्ताक फोडा की त्याचं वाईट कळत नाही तुम्हाला हुशार राव मोकळं सोडलंय आपण जा असतो ना आईला आपण आजपर्यंत कोणाकडे वर तोंड करून नजर करून बघितलं नाही खुशाल राव नवरा तुम्ही मोकळं सोडल्या तर खुशाल म- म- तुमचं तुम्ही काम धंदा बघताय नवऱ्याकडे लक्ष द्या की वाईट
हा नाही नाही असू दे आता मी जाते आणि चांगला त्याला ते बघते मी जाऊ द्या राहू द्या.
हा. अ, म- म- दगड न्या मोठा हा डोक्यात घाला आता पाय धरून फिरवून असा आपटा धरून मानकुटं फिनकुटं मोडून टाका तुम्हाला काय लय नाही देव जाऊ का हा.
अग तू म्हणन ते हॉटेलला म्हणन ते जेवण तू फक्त बोट दावायचं आणि मी तुला ते जेवण सांगायचं तू काळजी करू नको तुला थंड म्हणू नको गरम
चाले मोठ्या येड्याला कोणा संग बोलतो तू काय चाललं तुझं काय
ऐ ऐ, पडलेलं मेंबर निघा महत्वाचा फोन चाललाय हा, तू तू बोल तू आला का काय बिघाडला का जा की कशाला इथं मला डिस्टर्ब करायला आलाय मला काय कळणार जा
अरे ठीक आहे अरे थांब ना. डिस्टर्ब काय तुला येड येड लाट नाही का तू हा
पाच वेळा आम्ही तुम्हाला ग्रामपंचायतला पाडलं ते काही कमी झाले का निघा ए, जा आमचा बघून.
येड्या येड्या फुकणीच्या काय कोणा संग बोलतो हा?
आज जा हा तू बोल आला का जा की आज जा म्हणलं का आता मग आता चेपल दगडच घ्यावा लाग हा तू बोल की हा, तुला नाही तुला बावळाट रे माणसं त्यांना काय अक्कल आहे का हा?
काय चाललं तुझं? अरे काय अरे तू येडं लाटण्याचे राव तू पण हा?
अतिशय नालायक माणसं. आता कांठा दिन शांत बस नाही. अग तू काळजी कर ना ग. दिन झपाडा बापू शांत राहा. तुला सांगतो, तुला कोणता फ्लेवर आवडतो आ- तू म्हण फक्त की बाबा ह्यो शो केक आणा, त्यो केक आणा, तुला पाहिजे असल्या अं, ह्याचा फ्लेवरचा केक आणतो. हा अरे तू तुला तुला आपण काय कमजोर वाटलो काय? हा तू तू काळजी कर ना ग. हा थांब तू थांब ग एकच मिनिट. बापू आ, प- तू आहे व्हय, पुन्हा आहे व्हय.
हा मी
नाही काय अडचण. हा बोल की काय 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 म्हणतो का?
अहो येतं का माझ्यासोबत?
कुठं?
तुम्हाला काय करायचंय? येण्याशी मतलब.
कुठं पण सांगशील का नाही?
तुम्हाला ना लय मोठं सरप्राईज द्यायचंय.
सरप्राईज आहे व्हय.
हा.
आ, चल की मग कुठं जायचंय?
पण अं, मला पार्टी द्यावी लागेल हं?
शंभर टक्के देणार. चल तू कुठं द्यायचंय तुला सांग तेवढं.
तुम्ही चला तर तुम्हाला काय करायचंय?
चल हायला
पार्टी दिली म्हणजे बास की तुम्हाला.
आयला माझा आज खरंच विश्वास बसना की आज चक्क माझ्या सख्या बायकून मला सरप्राईज द्यायचं ठरवलंय.
हम्म पक्की बी असते काय बायको?
नाही नाही तसं नाही ग, तू माझ्या जीवाचं पाखरू आहे ग.
हा.
म्हणजे आजकालच्या मॉडर्न जमान्यातली तू बस खाली
हम्म.
दे.
अय्या.
बघू काय सरप्राईज आहे.
मोबाईल द्या ना जरा, फोटो काढायला लागतात का नाही मस्तपैकी?
नाही गे, काय करायचं मोबाईल फोटो बिटो ठेव काढून कोणाचं भलं झालंय? काय करायचंय फोटो बिटो नका आपल्याला.
अहो कसं असतं जरा कळलं पाहिजे माणसाला, आपण नवीन नवीन काय काय करतो ती ती द्या की जरा मोबाईल, जरा आपलं फोटो बिटो सेल्फी घे सेल्फी, त्याचा फोटो काढायचा मस्तपैकी गिफ्ट दिलेल्याचा तुम्हाला.
आ, द्यावंच लागेल काय?
सरप्राईज आहे की हो. द्या
आईला मोठा कुटाणा झाला आता हिनं मोबाईल मागितलंय.
काय म्हणताय काय?
नाही काय काय नाही काय तर.
अं, ते लॉक काढा की.
लॉक हा.
आणि त्याच्यात व्हॉट्सअप व्हॉट्सअप कुठे आहे?
हा व्हॉट्सअप कशाला आता काय करायचं व्हॉट्सअप बिट्सअप नका चालू करू.
हा.
आणि नका डाटा खा खालास होतो धडाधड उगा मेसेज पडतं ते राहून दे.
ही कोण आहे?
कोण आहे?
माय स्वीट हार्ट हॅपी बर्थडे पिल्लून जानून कोण वा?
आणि नाही ती अं, माझी एक हाय आपल्या जवळची मैत्रीण, तिचा बड्डे आहे ना आज, म्हणून मी आपलं माय स्वीट हार्ट जानू, आपलं आम्ही कॉलेजला असताना स्टेटस ठेवायचो ना तिचं माय स्वीट हार्ट माय लवली जान बाबड्या डबड्या असं ठेवायचो, म्हणून मी आपलं ठेवलाय सहज आपलं त्याच्या बड्डेचा स्टेटस.
हम्म मग मैत्रीण असल्या पप्प्या कोण देतो?
पप्प्या?
हा.
कुठला पप्प्या? पप्प्याचा आणि माझा संबंध तर आहे का जरा आठ दिवस झाला आम्ही मेन पप्प्या भेटलो नाही.
अहो पप्प्या म्हणजे तुम्हाला माहित आहे चांगल्याच कुठल्या पप्प्या.
कुठल्या?
हा मुक कसं देत बसला होता तुला मुटू मुटू हा?
हा? कोणाला? कोणाला
कुणाला होय? मला आता सगळं उकरून काढायला लावू नका.
आह.
आता जर फोन जर मागाय मला आला तुम्ही आहे न मी आहे आजपासून फोन मागायचा नाही खरा लागलं शहाणपणा कराय.
अगं पण ऐक आह. संजूबा!